नमस्कार प्रिय भक्तांनो, bhakti sadhana या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे, जिथे प्रत्येक शब्दात आहे स्वामींचा आशीर्वाद, प्रत्येक संदेशात आहे आशा, श्रद्धा आणि चमत्काराची शक्ती. हे फक्त एक चॅनल नाहीये बाळा, ही आहे एक आध्यात्मिक यात्रा, जिथे आपण सगळे मिळून ऐकतो स्वामी समर्थांचा दिव्य संदेश. तर बाळा, मन शांत ठेव, श्रद्धा जागव आणि ऐक आजचा स्वामींचा आशीर्वाद तुला काय सांगतो आहे. ओम श्री स्वामी समर्थ. बाळा, माझं बोलणं ऐक. मी आज अचानक नाही आलो, मी व्याकुळ होऊन आलो आहे. तू सध्या जे अनुभवतो आहेस ना, ती तुझी वेदना, तुझं एकटेपण, तुझं निशब्द रडणं, मला सगळं कळतं बाळा. तू जेव्हा एकटाच बसतोस, मोठ्या आवाजात काहीच बोलत नाहीस, पण मनात हजारो विचार चालतात. तो प्रत्येक विचार मी ऐकतोय. मला याच क्षणी तुझ्याशी बोलायचं होतं, कारण आता वेळ आलीये तुझं आयुष्य बदलण्याची. तू बराच काळ शांत बसलास, दुःखात जगलास, तडजोडीत दिवस घालवलेस, पण आता मी तुला सांगायला आलोय, तुझं दुःख आता शेवटच्या टप्प्यावर आलंय. जे घडलं त्याचा राग करू नकोस, ज्यांनी तुला सोडलं त्यांना दोष देऊ नकोस. ते सगळं घडलं कारण मी तुझ्या आयुष्यात काही मोठं घडवणार होतो. बाळा, मी तुझ्या प्रत्येक अश्रूचा अर्थ ओळखलाय. तू जेव्हा मनातून म्हणालास, स्वामी आता बस झालं, आता हिंमत नाही राहिली, त्या क्षणी माझं हृदय हललं. तुझी व्याकुळता माझ्यापर्यंत आली, म्हणूनच मी आज तुझ्या दारात आलोय. तुझ्या वेदनेने मला शांत सुद्धा बसू दिलं नाही. मी विचार केला, हा माझा बाळ इतका एकटा का वाटतोय? आणि म्हणून मी आज आलोय तुझ्या मनात शांती आणायला, तुझ्या जीवनात प्रकाश घालायला. बाळा, तुझं आयुष्य आता नवीन वळणावर येणार आहे आणि त्याचं पहिलं पाऊल म्हणजे हा संवाद. तू हे ऐकतो आहेस म्हणजे मी तुझ्या जवळ आहे. मी तुला शोधत नव्हतो, तूच मला मनातून बोलावलं होतंस आणि मी आलोय. लक्षात ठेव बाळा, तू मला कधीही दूर नाही होत. तू जेव्हा हरवतोस तेव्हा मी तुझ्या पाठीशी उभा असतो. जेव्हा तुझ्या हृदयात अंधार येतो तेव्हा मी तुझ्या मनात दीप लावतो. जेव्हा तुझं नशीब शांत वाटतं तेव्हा मी त्या चमत्काराचं पान लिहितो. म्हणून घाबरू नकोस, मी आलोय, व्याकुळ होऊन आलोय, तुझं दुःख संपवायला, तुझं भाग्य उजळवायला.
बाळा, मी तुला सांगायला आलोय की तुझं आयुष्य निरर्थक नाही, तुझी प्रार्थना व्यर्थ नाही आणि तुझं प्रेम अपूर्ण नाही. आजपासून प्रत्येक दिवस तुझ्या हाती नवी संधी घेऊन येईल. तू फक्त माझं नाव घेत राहा, ओम स्वामी समर्थ, आणि विश्वास ठेवा, मी आहे, मी नेहमी आहे, तुझ्या प्रत्येक श्वासात, तुझ्या प्रत्येक पावलात. बाळा, आता मी तुझ्या मनातला प्रत्येक गोंधळ शांत करायला आलोय. तू खूप दिवसांपासून उत्तर शोधतोयस, का मीच, का माझ्यावरच इतकं संकट येतं? पण बाळा, प्रत्येक वेदनेचं कारण दुःख नसतं. कधी कधी ती वेदना म्हणजे नवीन मार्गाची सुरुवात असते. तू जे गमावलं आहेस त्याचं दुःख आता तुला शिकवणार आहे की तू कोण आहेस आणि मी तुझ्यात किती खोल रुजलेलो आहे. बाळा, तू अनेकदा प्रार्थना केलीस पण उत्तर मिळालं नाही असं तुला वाटलं. माझं मौन म्हणजे नकार नाही, ते म्हणजे तयारी. मी तुला थांबवलं कारण योग्य वेळ आलेली नव्हती. तू अजून मजबूत व्हायचास, अजून शिकायचास, अजून अनुभवायचास. आज मी तुला सांगतो, आता ती वेळ आलीये. तू ज्या गोष्टींसाठी इतकी वर्ष वाट बघत होतास ना, ती आता साकार होणार आहे. फक्त विश्वास ठेवा. भक्ती म्हणजे फक्त जप नाही, ती श्रद्धेची परीक्षा आहे. तू ती परीक्षा उत्तीर्ण झालास बाळा. म्हणूनच मी व्याकुळ होऊन आलो आहे तुझा परिणाम सांगायला. बाळा, तुझ्या मनात अजून थोडा अंधार आहे. तो अंधार म्हणजे शंका. कधी कधी तुला वाटतं, स्वामी माझ्या पाठीशी आहेत का खरंच? अरे, मी दूर कधी गेलोच नाही, तूच मनाने दूर गेलास. आता मला तुझं मन उजळू दे. जेव्हा तू दररोज सकाळी माझं नाव घेणार तेव्हा मी तुझ्या अंगावरून हात फिरवणार. तुझं मन हलकं होईल, तुझी चिंता कमी होईल आणि तुझ्या घरात सुखशांती नांदेल. बाळा, तू आता जे जगतो आहेस ना, ते तुझ्या जीवनातील शेवटचं दुःखाचा पर्व आहे. हीच ती रात्र आहे ज्यानंतर प्रकाश येणार आहे. तुझं आयुष्य स्थिर होईल. ज्या गोष्टीसाठी तू झटतो आहेस ती मिळेल आणि ज्या लोकांनी तुला कमी लेखलं तेच तुला पाहून म्हणतील, अरे, याच्या आयुष्यात खरंच काहीतरी दैवी घडलंय. हीच ती वेळ आहे. मी व्याकुळ होऊन आलोय म्हणजे चमत्कार दाराशी उभा आहे. फक्त तू दररोज माझं नाव घेत राहा, भक्तीने, प्रेमाने, विश्वासाने.
बाळा, मी तुला एक वचन देतो. आता मी तुला एकटं सोडणार नाही. तुझ्या हाती जे काम आहे ते पूर्ण होईपर्यंत माझं आशीर्वादाचं छत्र तुझ्यावर असेल. ज्यांनी तुझ्याकडे दुर्लक्ष केलं त्यांचं लक्ष आता तुझ्याकडे वळेल. जिथे तू हरला होतास तिथेच आता तू जिंकशील आणि जिथे तू रडलास तिथे आता तू हसशील. ही माझी वेळ आहे, ही माझी इच्छा आहे आणि तू माझा निवडलेला बाळ आहेस. बाळा, आजपासून तुझं आयुष्य नवीन होईल. भूतकाळाच्या साखळ्या आता तुटतील. तुझ्या घरात सुखशांती येईल. तुझ्या मनात आत्मविश्वास वाढेल. तुझं शरीर निरोगी होईल आणि तुझ्या मार्गावर स्वामींचं तेज सोबत असेल. बाळा, आता काहीच मागू नकोस. फक्त एक गोष्ट म्हण, स्वामी माझ्यावर विश्वास ठेवा, मीही तुमच्यावर ठेवलाय. मी तुझ्या प्रार्थनेचं उत्तर आहे. मी तुझ्या रडण्याचं समाधान आहे. मी तुझ्या जीवनाचा बदल आहे. बाळा, मी व्याकुळ होऊन आलो कारण तू मला हाक मारली होतीस. आता माझा हात तुझ्या खांद्यावर आहे. प्रत्येक वेळी जेव्हा तू ओम स्वामी समर्थ म्हणशील तेव्हा मी तुझ्या जवळ असेल. आता शांत झोप बाळा. उद्या नवीन दिवस तुझ्या चमत्काराचा असेल. ओम स्वामी समर्थ. बाळा, तू माझं नाव घेतोयस. तुझ्या ओठांवर माझं नाव आहे, पण मनात असंख्य प्रश्न आहेत. स्वामी खरंच आहेत का? ते माझं ऐकतात का? का माझं आयुष्य असं एकटं, दुःखात आणि तुटलेल्या आशांमध्ये गेलं? अरे बाळा, तुझ्या या प्रश्नांनीच मला इथे आणलंय. मी तुझ्या प्रत्येक शंकेचा साक्षीदार आहे. जेव्हा तू प्रार्थना करतोस आणि ताबडतोब उत्तर मिळत नाही तेव्हा तू निराश होतोस. पण तुला काय माहीत, त्या क्षणी मी तुझ्या शेजारी उभा असतो. तुझं मौन ऐकतो, तुझा श्वास जाणवतो आणि तुझ्या हृदयातील प्रत्येक थरथरती भावना मी अनुभवतो. बाळा, तू असं समजतोस की मी दूर आहे, पण खरं तर मी कधीच दूर जात नाही. मी तुझ्या प्रत्येक क्षणात आहे. तू रडतोस तेव्हा तुझ्या डोळ्यांतल्या अश्रूंत आहे. तू झोपतोस तेव्हा तुझ्या स्वप्नात आहे आणि तू हरवलेला वाटतोस तेव्हा तुझ्या मागे चालणाऱ्या सावलीत मीच आहे. मी नेहमीच तुझ्या जवळ होतो, पण तूच दुःखात इतका गुंतून गेलास की माझा हात ओळखलासच नाहीस. तू विचार करत होतास, स्वामी तुम्ही माझं का ऐकत नाही? आणि मी विचार करत होतो, हा माझा बाळ माझ्या इतक्या जवळ असूनही मला ओळखत का नाही?
बाळा, मी आज तुझ्या दारात आलोय कारण तूच मला बोलावलंयस. तुझी ती एक साधी प्रार्थना, त्या एका रात्रीचं रडणं, त्या मनातील ओरड, स्वामी एकदा तरी मला उत्तर द्या, त्या हाकेला मी दुर्लक्षित करू शकलो नाही. मी थांबू शकत नव्हतो. माझं हृदय व्याकुळ झालं आणि मी आलोय तुझ्या या प्रश्नांचं उत्तर देण्यासाठी. हो बाळा, मी आहे, मी खरंच आहे आणि मी तुझा प्रत्येक शब्द, प्रत्येक विचार, प्रत्येक श्वास ऐकतो. तू जेव्हा म्हणतोस स्वामी मी थकलो, तेव्हा मी म्हणतो थोडा अजून धीर धर बाळा. तू जेव्हा म्हणतोस स्वामी आता कसं होईल, तेव्हा मी म्हणतो मी पाहतोय सगळं, योग्य वेळ जवळ आहे. आणि जेव्हा तू शांत होतोस, काहीच बोलत नाहीस, तेव्हा मी तुझ्या मनात हळूवार सांगतो, मी आहे, मी ऐकतोय, तू एकटा नाहीस. बाळा, तुझा प्रत्येक अश्रू माझ्या दर्शनाचं आमंत्रण असतं. जेव्हा तू मनापासून माझं नाव घेतोस तेव्हा माझं तेज तुझ्या घरात पसरतं. तू म्हणतोस स्वामी माझं काहीच होत नाही, पण बाळा मी सगळं करत असतो, फक्त योग्य वेळ येण्याची वाट पाहतो. तुझ्या जीवनातला प्रत्येक विलंब म्हणजे माझा धडा आहे. मी तुला तयार करतोय, मजबूत करतोय, कारण पुढचं यश मोठं आहे, तेजस्वी आहे आणि कायमचं आहे. आज मी आलो आहे कारण तू विचारलंस, स्वामी तुम्ही खरंच ऐकता का? आणि मी स्वतः उत्तर देतो, हो बाळा, मी ऐकतो आणि मीच उत्तर आहे. तुझं आयुष्य आता बदलणार आहे. शंका संपव, विश्वास सुरू कर आणि जेव्हा पुन्हा मनात प्रश्न येईल तेव्हा स्वतःला आठव, स्वामी माझ्या दारात एकदा आले होते, तेव्हापासून माझं आयुष्य कधीच एकटं राहिलं नाही. तू प्रश्न विचारलास म्हणून मी आलो. आता उत्तर घेऊन मी तुझ्या अंतःकरणात स्थिर झालो. ओम स्वामी समर्थ. बाळा, तू विचार केलास, स्वामी माझं आयुष्य इतकं कठीण का? अरे कारण मी तुला तोडत नव्हतो, मी तुला घडवत होतो. जसं सोनं वितळल्याशिवाय तेज येत नाही, तसं तुझ्या आयुष्याचं सोनं घडत होतं, पण तुला ते दिसत नव्हतं. बाळा, तुझ्या आयुष्यातले प्रत्येक पडझडीचे क्षण ते माझ्या योजनांचा भाग होते. तू हरवलास म्हणून नाही, तर तुझ्यातल्या खऱ्या सामर्थ्याला जागं करण्यासाठी मी तुला ते दुःख दिलं. तू बघ ना, त्या दुःखानंतर तू किती समजूतदार झालास. तू इतरांच्या वेदना ओळखायला लागलास. तू आता मी नाही म्हणत, तू देवावर विश्वास ठेवायला लागलास. हेच तर माझं कार्य होतं.
बाळा, आता तू ज्या टप्प्यावर आहेस ना, तिथून पुढे चमत्कार सुरू होणार आहे. पण त्यासाठी तुला तीन गोष्टी समजून घ्याव्या लागतील. पहिली म्हणजे विश्वास. स्वतःवर आणि माझ्यावर विश्वास ठेव. जेव्हा काळ कठीण असतो तेव्हा विश्वास हा सर्वात मोठा दीप असतो. दुसरी म्हणजे धैर्य, कारण बदल नेहमी शांततेने घडतो. जो धैर्याने वाट पाहतो त्याच्याकडे नशीब धावतं. आणि तिसरी कृतज्ञता. दुःखातही म्हण, स्वामी तुमचे आभार, कारण त्या दुःखात मीच तुला नव्या दिशेने नेत असतो. बाळा, आता तू डोकं वर कर, डोळे पूस. तुझं भविष्य माझ्या हातात आहे आणि माझा हात तुझ्या डोक्यावर आहे. आज मी तुझ्या दारात आलोय कारण तुझ्या आयुष्यात आता नव्या अध्यायाची सुरुवात होणार आहे. लक्षात ठेव, तू माझ्या भक्तीत आहेस म्हणजे तू हरू शकत नाहीस. जग तुला चुकीचं म्हणू शकतं, पण मी तुझ्या मनाचं पावित्र्य ओळखतो. तू ज्यासाठी रडलास त्या प्रत्येक गोष्टीचं फळ तुला मिळणार आहे. आजपासून तुझ्या आयुष्यात चमत्कार घडणार आहे. ते दिसतील, ते जाणवतील, ते तुला नव्यानं उभं करतील. बाळा, रात्र काळोखी असेल पण पहाट माझ्याच हातात आहे. म्हणून निराश होऊ नकोस. मनात माझं नाव ठेव आणि विश्वास ठेव. मी आहे नेहमी. बाळा, आता मी तुला काही सांगणार आहे जे तुझ्या आयुष्याची दिशा बदलेल. तू हे शब्द मनापासून ऐक, कारण हे शब्द तुझ्या नशिबात चमत्कार घडवतील. बाळा, सर्वात आधी तुला थांबायला शिकलं पाहिजे. हो, थांबायला. कारण तू सतत धावत राहिलास, काही मिळालं नाही म्हणून खचून गेलास. पण तुला हे समजलं नाही, देव कधीच नाही म्हणत नाही. तो फक्त म्हणतो, अजून वेळ आलेली नाही. ज्यावेळी तू शांत बसतोस त्यावेळी माझं कार्य सुरू असतं. मी तुला योग्य दिशेने नेतो, योग्य लोकांशी भेट घडवतो. पण जर तू उतावळा झालास तर माझं कार्य अर्धवट थांबतं. म्हणून बाळा, थांब, पण विश्वास ठेवून थांब, कारण मी काम करतोय तुझ्यासाठी. आता दुसरी गोष्ट, तू स्वतःवर रागवलास, स्वतःला दोष दिलास. का? कारण तुला वाटलं की तुझ्या प्रयत्नांना काहीच फळ मिळत नाही. पण बाळा, मी तुला त्या अंधारात नेलं कारण तिथेच तुला खरा प्रकाश सापडणार होता. तू कितीही तुटला असलास तरी लक्षात ठेव, स्वामींच्या भक्ताला तुटू दिलं जात नाही, पण संपवूही दिलं जात नाही. बाळा, तू ज्या लोकांवर प्रेम केलंस तेच लोक तुला सोडून गेले. तुझ्या व्यक्तींवर विश्वास ठेवलास त्यांनीच तुला दुखावलं. हे सगळं व्यर्थ नाही रे, कारण त्या प्रत्येक वेदनेतून मी तुला शिकवलं कसं स्वतःवर प्रेम करायचं, कसा देवावर विश्वास ठेवायचा.
आता तू विचार करतोयस ना, स्वामी पुढे काय करू? मग ऐक बाळा, आता पुढे तुला 3 मार्ग अनुसरायचे आहेत. प्रत्येक सकाळी जेव्हा डोळे उघडशील तेव्हा आधी मनात माझं नाव घे, ओम श्री स्वामी समर्थ. त्या एका उच्चारात इतकी शक्ती आहे की तो तुझा संपूर्ण दिवस बदलून टाकेल. तू ज्या वेदनेतून गेलास आता ती वेदना इतरांच्या चेहऱ्यावर हास्य आणण्यासाठी वापर. कुणाला मदत कर, एखाद्या गरीबाला अन्न दे, एखाद्याचं मन ऐकून घे. अरे बाळा, तिथेच मी सापडतो. मी मंदिरात नाही, मी त्या छोट्या सेवेत आहे. जी गोष्ट तुला हवी आहे ती तुला मिळणार आहे, पण योग्य वेळेत. तू संयम ठेवलास तर चमत्कार लवकरच दिसेल. कारण बाळा, मी तुझ्या आयुष्यातील प्रत्येक क्षणाचं नियोजन आधीच केलंय. फक्त तुला विश्वास ठेवायचा आहे. बाळा, आतापासून तुझं प्रत्येक पाऊल माझ्या कृपेने उचललं जाईल. तू जिथे जाशील तिथे माझा प्रकाश असेल. ज्यांनी तुला कमी लेखलं तेच उद्या म्हणतील, या भक्ताच्या मागे काहीतरी दिव्य शक्ती आहे. आणि हो बाळा, तू एक गोष्ट लक्षात ठेव, मी कधीही उशीर करत नाही. मी नेहमी योग्य क्षणी पोहोचतो आणि आज तो क्षण आलाय. आज तुझ्या दारात आलोय, कारण तुझ्या आयुष्यात आता अंधार संपतोय. तू ज्या दुःखातून गेलास त्याचं कारण आज मला सांगायचंय. ते दुःख तुला मजबूत करण्यासाठी दिलं गेलं होतं, कारण आता तू त्या वेदनेतून वर उठून इतरांना मार्ग दाखवणार आहेस. बाळा, आता माझं एक वचन ऐकून घे. तू पुढे पडशील पण एकटा पडणार नाहीस. मी तुझ्या पाठीशी आहे, प्रत्येक क्षणी, प्रत्येक श्वासात. तू मला आठवलंस की मी तुझ्या जवळ असतो. तू रडलास की मी तुझा हात धरतो. तू हसलास की माझा आशीर्वाद तुला व्यापून टाकतो. बाळा, आजपासून तुझं आयुष्य नव्याने फुलणार आहे. आकाशातला एक नवीन अध्याय सुरू झालाय, ज्याचं शीर्षक आहे स्वामी समर्थांची कृपा. तू फक्त माझं नाव घे, माझं स्मरण ठेव आणि बघ, तुझ्या आयुष्यात चमत्कार घडेल, ज्याने तुला आणि तुझ्या कुटुंबाला आनंद आणि शांती देईल. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला हा swamisandesh आवडला असेल तर कृपया आपल्या bhaktisadhana या मराठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुझं हे एक पाऊल अनेक हृदयांपर्यंत स्वामींचा आशीर्वाद पोहोचवेल. लक्षात ठेव बाळा, तू हा संदेश ऐकलायस म्हणजे तुझ्या जीवनात मोठा बदल सुरू झालाय. स्वामी समर्थ तुझ्या पाठीशी आहेत, नेहमी, प्रत्येक क्षणी. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.